कशाची बुर्जी आहे या ओळखलास काय गाववाल्यानो? नाही ना, अंड्याची नाही हा. ही बुर्जी असा जी अंडी खाणत नाही, जी अगदी व्हेज आहेत, प्युअर व्हेज, त्यांच्यासाठी ही सोयाबीनची बुर्जी. माका जेवढी माहिती आहे की सोयाबीन आठवड्यातून एकदा तरी खावी, भाजी करून खावा, अशीच फ्राय करून खावा. आता मी जे आणलंय ती सोयाबीनची बुर्जी तशी करून खावा.
नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज काय झाला, सकाळी दुर्वांगने लय हट मारल्यान, इतकं हट मारल्यान की माका मम्मी अंड्याची बुर्जी वही. आता मार्गशीर्ष चालू आहे, अंडी आणायची काय ना आणायची, तर पोरांचो हट तो करूकच वही. तर म्हटलंय डोक्या लावले, चला आज आपल्याकडे सोयाबीन आहे, तर त्याची आपण बुर्जी करून बघूया. एकदा केलेलं आहे, ती सगळी फसलेली की ही अंड्याची बुर्जी आहे की कसली बुर्जी आहे. तशी मग बोलले आज सोयाबीन भिजत घालतोय, मार्गशीर्ष पण आपलं पाळलं गेलो आणि त्याची पण फरमाईश पूर्ण झाली. चला बघूया झटपट सोयाबीनची बुर्जी. 100 ग्राम सोयाबीन घेतले आहेत मी. तुम्ही ह्याच्या जागी छोटे भेटतात ते सुद्धा घ्यायचे, नाहीतर छोटे एकदम खिमासारखे भेटतात भुगा, तो सुद्धा घेतला तरी चालेल. ही सोयावडी किराणा मालाच्या दुकानात डिमांडमध्ये सहज मिळते आणि ही घरात सगळ्यांच्या असतेच असते. आता आपल्या ही कढई पेटून ठेवूया. स्नेहा जास्त भांडी भरणार नाही म्हणून मी आता त्याच कढईत मी सोयाबीनची भाजी करणार, तीच कढई मी पाणी घेतलंय. पाण्यात उकळ येऊसाठी आपण ठेवूया झाकण आणि त्याच्या आधी घालूया त्याच्यात मीठ. पाणी आपला चांगला गरम झाला, उकळतच येला. आता त्याच्यात हे 100 ग्राम मी सोयाबीनचे वडी घेतले ते टाकले. तर या घेऊया ढवळून आणि आपण गॅस करूया बंद. आता तुम्ही म्हणशाल स्नेहान पाण्यात मीठ किती टाकले आणि काय ते भाजी धुवून घेऊ, पण काय हे जेव्हा फुगतात ना तेव्हा त्या मिठाचं पाणी ह्याच्यात गेला ना की ह्याका काय चव नसतं आपली अशी, ती चव येण्यासाठी मी मीठ टाकलंय. आता सोयाबीन भिजेपर्यंत 5-10 मिनिटं लागतली. त्याच्यात मी घेते कांदो चिरून, टोमॅटो चिरून. जास्त काय लागतं भुर्जी, कांदो आणि टोमॅटो त्या चिरून घेते आणि त्या 5-10 मिनिटापर्यंत सोयाबीन आपले चांगले मऊसूत भिजतले. पण सोयाबीन मध्ये भरपूर सारे प्रोटीन असतात, जेवढे अंड्यामध्ये होत तसेच प्रोटीन सोयाबीन मध्ये असतात. आणि ही भाजी खाऊक सगळे नाका मुरडतात, कोणाकोणाक फारशी आवडत नाही. मग ती चांगली कशी करून द्यायची तर अशी आपल्या डोक्याला लावायचा आणि वेगवेगळी रेसिपी सोयाबीनची करायची. मध्येच आपल्या सरोजने सोयाबीनचं भात टाकलेलं आहे, त्याच्या वाटे पण पोरांच्या पोटात किंवा आपल्या सगळ्यांच्या पोटात प्रोटीन गेले सोयाबीनद्वारे. तसं भात करा. सोयाबीन मसाला भाजीची रेसिपी होई तर कमेंटमध्ये नक्की सांगा, ती सुद्धा मी लवकरच घेऊन येईन. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, जसे आपण अंड्याच्या भुर्जीत चिरतो तसेच. आणि हे 3 टोमॅटो आहेत, मीडियम साईजचेच होते. एक हिरवी मिरची घेतले आणि मूठभर कोथिंबीर तीही चिरून घेतलंय. त्याच्यानंतर आपलं मालवणी मसालो, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसालो आणि ह्या चवीपुरता मीठ. चला आपले 10 मिनिटं झाली आहेत, तोपर्यंत मी तुमका दाखवले मी काय काय चिरून घेतलंय. ता हे बघा, हाताक सोसता तेवढा मी झाकण उचललंय. आता हे पाण्यातून आपण काढून घेऊया. हे आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. बघा 5-10 मिनिटांमध्ये किती त्याची साईज डबल झाली आहे. बरं ना, जर तुम्ही भिजूक घालूक विसरलास ना तर ही अशी आयडिया लावायची आणि भिजत घातलास तरी चालत. असा काय नाही की तुम्ही गरम पाण्यातच घाला आणि ते असे करा, तुम्ही जर भिजत घातलास तरी सुद्धा त्याची बुर्जी तशीच होते. बघा अजून गरमच, गरम पाण्यातले, पण हे असे आपण आता थंड झाले की पिळून घ्यायचे आणि ह्याची साईज बघा किती डबल झाली आहे. ह्याच्यात पाणी हा आपल्या काढून घ्यायचं आणि वाफ येतात गरम भरपूरच, नंतर आपण हातान पिळून पिळून घेऊया, थंड होऊ दे. आता हे बघा आपण गरम पाण्यात घातले तरी सुद्धा मी परत थंड पाणी घातलंय आणि हे धुवून घेतलंय. हे बघा आता हे आपण असे हातीत घ्यायचे आणि पिळून घ्यायचे. हे थंड पाण्यात घातलास तरी असे पिळूचेच लागतले, अगोदर भिजत घातलास तर 20 मिनिटं लागतं त्याका भिजत. पूर्ण पाणी घट्ट पिळून घ्यायचा. आता मिक्सरचा भांडा, कारण बुर्जी दिसाक होई ना, एवढे मोठे बुर्जीचे गोळे थोडी असतात, हसलास की नाही, म्हणून मिक्सरच्या भांड्याची आता मदत घ्यायची लागली. आता ह्या वाटूचा कसा तो महत्वाचा प्रश्न. हे घेतलास ना तुम्ही मिक्सरच्या भांड्यात तर पल्स मोडवर 2 वेळा किंवा 3 वेळा उघडून बघायचा, जास्त आपल्या बारीक आणि भुगो नाही करूचा. पल्स मोडवर 2 वेळा किंवा 3 वेळा. 1 2 3. ह्या बघा मी असा वाटून घेतलाय, झालो नाही तो भुगो. पाणी अजिबात घालायचं नाही हा, नाही तर म्हणशाल स्नेहान पाणी घातल्यान. आपण आधीच हे पिळून घेतलेलं. आता दुसरी बॅच पण मी वाटून घेते. चला आता आपले सोयाबीनची भुर्जीचा सगळं भुगो वाटून झालेलो आहे. वाटलास तर त्याच्यात पाणी हा तर पिळून परत तो भुगो घेतलास तरी चालत हाताने, पण पाणी म्हणून पाणी वाटते वेळी घातले नाही मी. आता तेल घाल. तर भुर्जीक वायस तेलाचा हात जास्तच होय, तरी पण मी जवळपास 50 ग्राम तेल घातलेलं आहे. 100 ग्राम आपले सोयाबीन होत. आता रोजच्या जेवणात काय मापा नाही लागत. मी सोयाबीन 100 ग्राम घेतले ते तुमका सांगू, ते काय एवढे एवढे कांदे घेतले ता, पण तेलाचो आणि मिठाचो अंदाज आपापलो असता. खंय तुम्ही रोज मापा घेतला जेवणाक घाई गडबडीत, आणि ही बुर्जी पटकन होणार आहे, त्यामुळे घाई गडबडीत अशीच होतली. आपला तेल आता मस्त तापला, तर ढकलूया तेलावर कांदो.
आता कांदो कितपत भाजायचो, आता बघितलास फोडणीत घालते वेळी एवढा आवाज येलो, तो आवाज कमी होईपर्यंतच कांदो भाजायचो, म्हणजे बुर्जी का ह्या, कारण कांदो कसो आपण पहिलो टाकतो त्यामुळे तो नंतर टोमॅटो सोबत सुद्धा चांगलो परतलो जाता. आता ह्याचो आवाज पहिलो जो इलो त्याच्यापेक्षा कमी इलो की मी आता आपलो टोमॅटो घालून घेतले. हे बघा ह्याचो आवाज आता कमी झालो. आता ह्याच्यात घालूया ही एक मिरची, ती ढकललंय आणि हे आपलं टमाटर. आता आपलं टोमॅटो पण चरचर आवाज येतो कमी झालो की आपण त्याच्यात मसाले घालून घेऊया. आता तुम्ही म्हणशाल स्नेहान गॅसचा काय सांगितलं नाही, तर गॅस कशी जेव्हा मी फोडणीत कांदो घातलाय तेव्हापासून जी मोठी ठेवलंय ती टमाटर घातलंय तरी ती मोठीचा. आता मी ती कधी बारीक करतलय तर आता आपण मसाले घालतलो तेव्हा गॅस आपण बारीक करू. हळद, अर्धा चमचा गरम मसालो आणि हे आपलं मालवणी मसालो. आता तिखट तुमका आवडीनुसार किती कमी जास्त करूचा ता बघा. हय आवडीनुसार तुम्ही आला लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकता. आम्ही भुर्जीत तर नाही वापरत, काय काय लोक वापरतात. मसाले घातले, आता मी गॅस बारीक केलाय. आता मंद आचेवरच आपल्या ह्या कांदा टोमॅटो सोबत मसालो परतून घेऊचो. मस्त हा एकजीव झालेला. आता ह्याच्यावर आपण घालूया आपले आता थोडीशी कोथिंबीर, ती सुद्धा परतून घेऊया. बरी लागता ती सुद्धा, अशी फोडणीत घातलास ना तर मस्त लागता. जराशीच परतलाय. आता आपण जे वाटलेले सोयाबीनचो चुरो तो घालूया. चुरो म्हणा भुगो म्हणा, आता मालवणी भाषेत काय शब्द आहे ना तो माका तुम्ही कमेंट मध्ये सांगा, मी तो चुरोच म्हणतोय. तर हे बघा ह्यो रवला तरी पण मी ह्यो एकदम पातळ झालो, हातानं असं तोडलेलं आहे तेवढा चालत. आता ह्याच्यावर मी मीठ पण लगेच घालून घेते आणि आता आपण ह्या सगळा ढवळून घेऊया. आता थोडीशी आच मी मंद करते. आता बघा आमचे उपास असतात कसले कसले, श्रावणातले असतात. यावर्षी अधिक मास श्रावणात इलो, 2 महिने पाळलो. त्याच्यानंतर आता यो मार्गशीर्ष 5 गुरुवार इले, म्हणजे अजून 1.25 महिनो. तर आता मालवणी माणसांका मच्छीशिवाय राहता काय, मग त्याच्यावर ह्यो पटकन असो उपाय. डब्यात पण ही दिला असतो कोण म्हणणार नाही की ही भुर्जी हा की सोयाबीनची भुर्जी हा की अंड्याची भुर्जी हा. तुमका कशी गमता ती येवा जवळ आणि बघा. बघा ढवळून घेतलाय. आता तुम्हीच सांगा की ही अंड्याच्या भुर्जीसारखी दिसता की नाही. तर माझी भुर्जी तयार हा.
माझी म्हणजे माझी म्हणता नाही, सोयाबीनची बुर्जी आपली तयार आहे मस्त अशी. त्याच्यावर घेते आपली भरपूर सारी खूप सारी कोथिंबीर घालून आणि त्याच्यावर ठेवूया झाकण, कारण कोथिंबीरचो असो फ्लेवर आहे ना त्याच्यात येता वरसून टाकल्यावर. आणि गॅस करूया बंद. हा मस्त भरपूर सारी प्रोटीन असलेली सोयाबीनची बुर्जी. चला अशी ही झटपट सोयाबीनची बुर्जी, सोयाबीनची म्हणता नाही बुर्जीच म्हणता होई, म्हणजे कसा ओळखणाऱ्या ओळखू घेऊचा नाही, सोयाबीन नाव घेतलंस तर लगेच ओळखतालाच ना. अशी ही गरमागरम बुर्जी आपण आता खाऊया चपाती सोबत. अशी ही झटपट होणारी सोयाबीनची बुर्जी, बघा परत चुकले आणि काय बोलले सोयाबीनची बुर्जी. अशी ही झटपट बुर्जी, तुम्ही खाली नाव बोलाचो ओळखात. अशी ही झटपट सोयाबीनची बुर्जी तुमका कशी वाटली ती नक्की सांगा. आणि मी सोयाबीनची बुर्जी करते वेळी भरपूर सारे टिप्स दिले, त्यासाठी तुमका हो व्हिडिओ पूर्ण बघूचा. Parab Kitchen जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांका शेअर पण लवकरात लवकर करा. आणि नवीन नवीन रेसिपी जे हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सोयाबीनचा मसाला सुद्धा भाजी म्हणजे रस्सा भाजी ती सुद्धा लवकरच हवी असेल तर कमेंटमध्ये जरूरच सांगा.